भाद्रपदातील शुद्ध चतुर्थीत बाप्पांचे आगमन आपल्या घरी झालेले आहे. हा उमेश वर्मा यांच्या घरी झालेले आहे आणि आम्ही तिथे आरतीला आणि बाप्पांचे दर्शन घ्यायला, बाप्पांचे दर्शन घ्यायचे म्हणजे काय, तर सुखात दुःखात दोन्ही वेळेस. दुःखात तर आपण नेहमी देवाला आठवण करतो, पण सुखात आपण आठवण करत नाही. ती आपली महत्त्वाची म्हणजे मुलांना असं वाटतं डी जे वाजवला, त्याच्यात डान्स केला किंवा आरतीमध्ये काही गाण्यांवर डान्स करणं हे बरोबर नाही. तर आपण आरती करायची ती कशी, तर आनंदाने, प्रेमाने आणि सगळ्यांना एन्जॉयमेंट, सगळ्यांना एकत्र, गरीब श्रीमंत सगळे एकत्र येऊन बाप्पाची पूजा करावी. मी तरुण पिढीला आव्हान करते की बाप्पाचं आपण निष्ठेने, प्रेमाने आणि री पूजेव्रत सगळं व्यवस्थित करावं आणि त्याच्यात आनंद घ्यावा, त्या आनंदात सहभागी व्हावं, हीच आमची देवाकडे प्रार्थना आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
माझं नाम वैष्णवी वर्मा है एंड मेरा ये जो डेकोरेशन है, मैंने इको फ्रेंडली वे में सोचा था पूरी तरह से। लाइक ये आप देख सकते हैं पेपर का है एंड बाहर मार्केट में प्लास्टिक का मिलता है तो मुझे वो अवॉइड करना था एंड हमारा मूर्ति भी इको फ्रेंडली है तो उसी के रिलेटेड थोड़ा मैंने सोचा कि क्यों ना वैसा किया जाए। मुझे बहुत खुशी है, ये हमारे घर का बीसवां साल है एंड मेरे पैदा होने के जस्ट अगले साल से ये लोग गणपति लाना चालू किए थे एंड मेरा कुछ अलग ही लाइक है बापा के साथ जो मुझे बहुत पसंद है फेस्टिवल।
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.